खेळायला घराबाहेर गेले ते पुन्हा आलेच नाहीत. आईबापानं हंबरडा फोडला, काळीज चिरणारा आक्रोश. दापुरा येथील समर योगेश इंगळे वयवर्ष 12 आणि दिव्यांशू राहुल डोंगरे वयवर्ष 14 ही दोन चिमुकली खेळण्यासाठी घराबाहेर गेले होते. दरम्यान गावाशेजारच्या कोलार नाल्याच्या पात्रात चारही चिमुकले पोहण्यासाठी उतरले होते. त्यापैकी समर व दिव्यांशू या दोन्ही चिमुकल्यांवर कोलार नाल्याच्या पात्रात बुडून मृत्यू झाला. हा प्रकार तिथं नाल्याच्या काठावर उपस्थित अन्य दोघा चिमुकल्यांनी गावात येऊन सांगितला. नातेवाईकांसह घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेतली, परंतु तोपर्यंत समर व दिव्यांशू दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी अकोला येथील शासकीय रुग्णालयात दाखल केला. दरम्यान समर आणि दिव्यांशू यांच्या अपघातानंतर त्यांच्या आईवडिलांनी आणि नातेवाईकांनी हंबरडा फोडला. त्यांचा काळीज चिरणारा आक्रोश पाहून उपस्थितांच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा वाहिल्या.